नमस्कार फ्रेंड्स, Avani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळाची बर्फी. तसेच मी इथे 1.5 वाटी तीळ घेतलेले आहेत. ते तीळ आपण नीट हळू भाजून घेणार आहोत. मंद आचेवर असे तीळ हलवत हलवत नीट भाजून घ्यायचे आहेत. खरपूस असे भाजून झाले तीळ की ते एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. तीळ असे आपण ताटामध्ये काढून घेऊया. ते थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. तर कढईमध्ये आपण थोडेसे 1 वाटी शेंगदाणे घेणार आहोत. शेंगदाणे पण असे आपण खरपूस छान असे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे दोन्ही साईडने छान असे हलवत हलवत त्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याचे वरचे टरफर आहेत ना ते काढून घ्यायचे आहेत. तसेच शेंगदाणे, तीळ हे दोन्ही एकत्र मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये मी 1 वाटी गूळ घातलेला आहे. आता हे तिन्ही साहित्य आपण मिक्सरला जाड्याचं वाटण करून घेणार आहोत. तसेच कढईमध्ये मी ते 1 चमचा तूप घातलेला आहे. त्यामध्ये आपण ते बारीक केलेले सारण घालून घेणार आहोत. बारीक केलेले सारण आपण नीट एकसारखं हलवून घेऊन त्याला ओलसरपणा येईपर्यंत आपण थोडंसं त्याला भाजून घेणार आहोत. त्यात मी थोडीशी वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. आपल्याला जेवढी हवी असेल तशी टेस्टनुसार तुम्ही वेलची पावडर त्यात टाकू शकता. तसेच मी जेवढा गूळ घेतला, तुम्हाला जास्त पाहिजे, जास्त गोड हवे असेल तर तुम्ही जास्त गूळही त्यात टाकू शकता. मला कमी गोड लागतं त्याप्रमाणे मी कमी गूळ टाकलेले आहेत. हे मिक्सर ओलसर झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
मिश्रण असं प्लेटमध्ये सगळं काढून घ्यायचं आहे. नंतर हे मिश्रण मी त्याला बेलण्याच्या सहाय्याने असे लाटून घेणार आहोत. प्लेन ताटमध्ये प्लेटमध्ये जर तुम्ही हे सारण घेतला तर नीट तुम्हाला ते लाटता येईल. असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून वड्या नीट चांगल्या व्यवस्थित होतील. वड्या छान दिसण्यासाठी वरती त्याच्यावर थोडेसे भाजलेले तीळ टाकून घ्यायचे, म्हणजे वड्या अशा सुंदर दिसतात. हे आपल्या अशा सुंदर खुसखुशीत वड्या ह्या तयार झालेल्या आहेत. एवढ्या खुसखुशी आहेत ना, चवीला सुद्धा छान लागतात. इथेही मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हेही आपण नीट व्यवस्थित असे छान भाजून घेणार आहोत. तीळ हे नेहमी बारीक गॅसवर करून भाजून घ्यावे छान. नंतर आपण इथे शेंगदाणेही भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टलफळ काढलेले शेंगदाणे, तीळ हे मोठंसं असं जाडसर आपण बारीक करून घेणार आहोत. बघा, हे आपण पूर्ण बारीक केलेलं नाही, आपण जाडसर ह्याला बारीक करून घेतलेलं आहे. आता दुसरीकडे आपण पाक करायला ठेवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी एक चमचा तूप टाकून घेणार आहे. यामध्ये आपण एक वाटी गूळ टाकून घेणार आहोत. जेवढे आपण तीळ घेतले तेवढेच गूळ घेणार आहोत. बारीक गॅसवर हा गूळ हा आपण वितळून घेणार आहोत, म्हणजेच गुळाचा पाक करून घेणार आहोत. पाक असा कसा पातळ झालेला आहे. पाक चांगला होईपर्यंत त्याला चांगला हलवून घ्यायचा आहे. आता आपला हा पाक चांगला झालेला आहे, बनलेला आहे. त्यात आपण हे बारीक केलेले मिश्रण टाकणार आहोत. आधी थोडं टाकून हलवून घ्यायचं आहे, नंतर थोडं टाकून बाकी राहिलेलं टाकून नीट व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
सगळं असं मस्त एक जीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठेही गाठी होणार नाहीत किंवा ते एक जीव असं आपण मिश्रण करून घ्यायचं आहे याचं. आता आपण हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. प्लेटला मी आधी तूप लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये आता हे आपण काढून घ्यायचं आहे. असं आपण चमच्याच्या सहाय्याने त्याला असं एकसारखं करून घ्यायचं आहे, सेप करून घ्यायचं आहे, कारण गरम असल्यामुळे हात भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे असं उलटायचं आपण त्याला आधी सेप देत करून घ्यायचा आहे. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच त्याला आकार द्यायचा आहे, नाहीतर ते नंतर आकार होणार नाही. त्याच्यावरती आपण भाजलेले तीळ टाकणार आहोत. हातात जास्त भाजत असेल तर आपण थोडं पाण्याचा हात लावू शकतो. पाण्यात हात बुडवून नंतर आपण ते त्या चांगले थापून घेऊ शकतो. ह्याचे चांगले आपण अशा वड्या पाडून घेणार आहोत. मस्त अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. हे गरम असतानाच वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे वड्या मस्त पडतात. तर आपले तयार झालेले पाकाची व बिना पाकामधले तिळाची वडी किंवा बर्फी तर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.